नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामधून नुकतीच एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Nikki tamboli, arbaz patel आणि varsha usgaonkar या तिघांमध्ये खूप जोराचे भांडण झाले असून निक्की आणि arbaz patel या दोघांनी वर्षाताईंचा खूप अपमान केलेला आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटेसं आव्हान आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर झालं असं की घरामध्ये घनश्याम दरोडे आणि dp दादामध्ये भांडणं सुरू होती आणि त्या दोघांच्या भांडणादरम्यान अचानक varsha usgaonkar आणि Nikki tamboli यांच्यामध्ये भांडण सुरू झालं. dp dada घनश्यामला असं देखील म्हणाले की तू फुटेजसाठी भांडतो, त्यावरूनच भांडणं पेटल्याचं समोर आले आहे. भांडणं डीपी आणि घनश्यामची चालू असताना देखील निक्की आणि वर्षामध्ये अचानक भांडणं पेटल्याचं सूत्रांनी सांगितले आहे. कारण जेव्हा dp dada घनश्यामला फुटेजवरून बोलले तेव्हा निक्की देखील varsha usgaonkar यांना हेच म्हणाली की तुम्ही देखील फुटेजसाठीच माझ्याशी भांडणं करता. त्यावरनं त्या दोघींची भांडणं सुरू झाली आणि त्यामध्येच varsha usgaonkar Nikki तंबोळीला असं म्हणाल्या की ही भांडणं त्या दोघांची चालू असताना या सगळ्यामध्ये तू माझं नाव का घेत आहेस. यावरती Nikki tamboli अजूनच जास्त चिडली आणि तिने त्यांच्या करिअरवरती प्रश्न उठवले आहेत. तसेच यामध्ये अरबाज पटेलचा देखील सहभाग आहे आणि varsha usgaonkar निक्कीला वारंवार हे सांगत होत्या की या सगळ्या भांडणामध्ये माझा काहीच संबंध नाही, उगाच माझं नाव मध्ये आणू नकोस. तरी देखील Nikki tamboli आणि arbaz patel varsha usgaonkar यांच्याशी भांडत राहिले आणि ते त्यांना असं देखील म्हणाले की तुमची ऍक्टिंग खूप बोगस आहे आणि तुम्ही कसली बेकार ऍक्टिंग करता असं देखील ते दोघं varsha usgaonkar यांना म्हणाल्याचं पाहण्यात आले आहे. या सगळ्या भांडणामध्ये arbaz patel हा निक्कीला सपोर्ट करण्याच्या नादात वर्षाताईंचा खूप अपमान करीत आहे. यामुळेच या दोघांवरती प्रचंड टीका होत आहे. arbaz patel हा वर्षाताईंच्या करिअरवरती खूप वेळा काही काही बोलत होता आणि त्यांच्या ऍक्टिंगवर देखील बरेच काही बोलत होता. तसेच तो त्यांना साईड रोल करत होता तुम्ही वगैरे असं देखील म्हणाला, ज्यामुळे varsha usgaonkar प्रचंड रडलेले आहेत. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.